आज आपण पाहणार आहोत एक नवीन सातपदरी उखाणा. आज केली बार्शी, कन्याकुमारी गेल्या वर्षी, आता राहिली पंढरपूरची आवड. पंढरपुरात पाहिला विठ्ठल रखुमाईचा जोडा. पुढं आला कैकाडी महाराजांचा वाडा. कैकाडी महाराजांच्या वाड्याला घातला येढा. पुढं आला वाखरीचा वडा. वाखरीच्या वड्यावर सोन्याची हलगी. तिथं आली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताईच्या पालखीचा मोत्याचा तुरा. जाणं झालं गोपाळपुरा. गोपाळपुऱ्यावर जनाबाईचा खेळ. झाली आळंदीला जायची येळ. साधू संत म्हणतात आळंदीचे देव खास, त्र्यंबकेश्वर नाशिकच्या आसपास. त्र्यंबकेश्वराला पाहिलं, सोन्याचं नारळ कुशावर्ताला वाहिलं. मग केलं गंगाद्वार. पुढं आलं तुळजापूर. तुळजापुरात केली भोगी. जेजुरीला जाणं झालं बिगी. जेजुरीच्या देवाला शिवाराची हवा. मग गेले महादेवा. महादेवाला वाहिलं बेल. काशीला निघाली रेल. काशी केली वनारशी केली. दोन्ही तीर्थ एका दिवशी. गंगासागर केली आरती. बद्रीनारायणाला जायला माझं भाग्य किती. आता राहिला तिरुपती. तिरुपतीला जाऊ, चार मुक्काम राहू, ललिताला पाहू. ललिताला बेलफूल वाहिलं बाई. राजूरच्या गणपतीच्या पशी चतुर्थी मोडते घाई घाई. पंचवटीला गेलो बाई. पंचवटीला रामाचा बाण. मुंबईला मुंबादेवी छान. मुंबादेवीचं दर्शन करते घाई घाई. माहूरगडाला गेले बाई. माहूरगडावर अनुसया उभी. रेणुकेचं मंदिर देतं शोभा. चंद्रकांतरावांचं नाव घेते, त्यांच्या मागं परमेश्वर उभा. या उखाण्यामधून या स्त्रीने वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांचे वर्णन करत करत आपल्या पतीचे नाव उखाण्यामध्ये गुंफलेले आपल्याला दिसते.